uddhav thackeray यांनी सतरा उमेदवारांची यादी जाहीर केली, पण या यादीमध्ये सांगलीवर आपला दावा ठोकल्यामुळे आणि चंद्रहार पाटील यांची यांचं नाव यादीमध्ये जाहीर केल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि उद्धव गटामध्ये वादाची ठिणगी पडली. नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उद्धव ठाकरेंनी सतरा उमेदवारांची यादी जाहीर केली, ज्यात मुंबईमध्ये चार उमेदवार त्यांनी घोषित केले आणि त्याही पलीकडे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये आपले उमेदवार जाहीर केल्यानं uddhav thackeray आणि काँग्रेसमध्ये चांगलंच पेटलंय, दोन्ही पक्षांमध्ये घमासान सुरू आहे. याचं कारण असं की चंद्रहार पाटील यांची उमेदवारी कोल्हापूरमध्ये जाहीर करून uddhav thackeray यांनी काँग्रेसला डिवचलं आणि काँग्रेसचे नेते हे थेट पक्षश्रेष्ठींना भेटण्यासाठी नवी दिल्लीत गेले. याचं नेतृत्व केलं माजी राज्यमंत्री, आमदार आणि काँग्रेसचे नेते आणि पतंगराव कदम यांचे पुत्र विश्वजित कदम यांनी. विश्वजित कदम यांच्यासोबत विक्रम सावंत सुद्धा गेले, जे शहराध्यक्ष आहे सांगली जिल्ह्याचे. आणि हा सांगलीचा वाद इतका विकोपास पेटला की तो मुंबईत सुद्धा काँग्रेस नेत्यांना सोडवता आलेला नाही आणि सांगली जिल्ह्यातल्या काँग्रेसच्या नेत्यांचा राग हा महाराष्ट्रातल्या दिग्गज काँग्रेसच्या नेत्यांना सुद्धा शांत करता आला नाही, इतकं हे वातावरण पेटलंय. खरं तर काँग्रेस आणि uddhav thackeray यांच्यात खूप चांगलं नातं हे आपल्याला वारंवार दिसून आलं, कारण मल्लिकार्जुन खरगे असतील, के सी वेणुगोपाल असतील आणि याशिवाय महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथला आणि काँग्रेसचं महाराष्ट्राचं नेतृत्व ज्यांच्या खांद्यावर आहे असे नाना पटोले हे वारंवार मातोश्री इथे uddhav thackeray यांच्या भेटीला गेल्याचं आपण गेल्या अनेक महिन्यांमध्ये पाहिलं. पण इतकं चांगलं सुदृढ या नातं uddhav thackeray आणि काँग्रेसच्या नेत्यांमध्ये असलं तरी काँग्रेसचे बडे नेते balasaheb thorat यांनी मात्र uddhav thackeray यांच्यावर निशाणा साधला, जाहीरपणे नाराजी व्यक्त केली. इतकंच नव्हे तर जयंत पाटील यांनी सुद्धा थेट नाराजी व्यक्त केली आहे uddhav thackeray यांच्यावर. त्याचं कारण असं की महाविकास आघाडीच्या वेगवेगळ्या बैठका सातत्यानं सुरू होतात स्वतंत्ररित्या उमेदवारीच्या संदर्भात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शरद पवारांच्या नेतृत्वात मुंबईत बैठक झाली. या बैठकीमध्ये काही जागांवर जे वाद होते ते वाद सोडवले जाणार होते. पण असं असून सुद्धा uddhav thackeray यांनी स्वतंत्रपणे आपल्या उमेदवारांची यादी जाहीर केल्यानं हे वाद वाढले अशी जाहीर नाराजी जयंत पाटील यांनी सुद्धा व्यक्त केली. मुद्दा इतकाच होता की आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक असताना आणि त्यात काही जागांवर निर्णय हा सामोपचारानं घेणं अपेक्षित असताना उद्धव ठाकरे यांनी स्वतंत्रपणे आपली यादी जाहीर केल्यानं अनेक पेच प्रसंग हे महाविकास आघाडीमध्ये उभे ठाकले असं जयंत पाटील यांनी बैठकीपूर्वीच म्हटलं. बैठक झाली, शिवाय काँग्रेसच्या नेत्यांचीही काही बैठक होणार होती आणि काही निर्णय हे नंतर घेतले जाणार होते. ज्या जागांवर नंतर निर्णय घेतले जाणार होते, ज्या जागांवरती वाद होते, या वादाचा कोणताही सामोपचारानं विचार न करता किंवा त्यावर सामोपचारानं कोणताही तोडगा न काढता सुद्धा स्वतंत्रपणे परस्पर या सतरा उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे उद्धव ठाकरेंनी, असा हा काँग्रेसचा आरोप आहे. आता मुळात मुद्दा असा आहे की सांगलीच्या जागेवरूनच काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटामध्ये वाद आहे का, तर असं नाही. सांगलीमध्ये विशाल पाटील यांना काँग्रेसकडून उमेदवारी दिली जाणार होती आणि विशाल पाटील यांनी तशी तयारीही केली होती आणि काँग्रेस आग्रही होता की सांगलीची ही पारंपरिक काँग्रेसची जागा ही काँग्रेसलाच मिळावी. पण सांगलीमध्ये सांगलीमध्ये संजय पाटील हे भाजपचे खासदार आहे, जे पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते. दोनदा त्यांनी खासदारकी अनुभवली, तिसऱ्यांदा सुद्धा पुन्हा त्यांनाच तिकीट मिळालं आणि त्यांच्या विरोधात विशाल पाटील यांना काँग्रेसला उभं करायचं होतं. पण दोनदा महाराष्ट्र श्री पटकावलेल्या चंद्रहार पाटलांचा सुद्धा उद्धव ठाकरेंकडून तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू होता आणि त्याला होकारही दिला गेला आणि अखेर त्यांचं नाव घोषित झालं. आता सांगलीच्या शिवाही काही जागा मुंबईतली आहे. मुंबईतली एक अशी जागा आहे जी दक्षिण मुंबईची, तिथे अरविंद सावंत हे तिसऱ्यांदा उमेदवार म्हणून आता उद्धव ठाकरे गटाकडनं उभे राहतात आणि त्यांच्याच नावाची ही जास्त चर्चा होती. पण दक्षिण मुंबईमध्ये मिलिंद देवरा हे शिवसेनेमध्ये गेले आणि तिथे त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिली आणि या ठिकाणी काँग्रेसला शक्यता वाटत होती की तिथे आपण एक तगडा उमेदवार उभा करावा, पण काँग्रेसकडे खरं तर तगडा उमेदवार आताच्या परिस्थितीमध्ये दिसत नाही. दुसरा मुद्दा असा आहे की वर्षा पाटील या धारावीच्या आमदार आहेत आणि दक्षिण मध्य मुंबईमध्ये एकनाथ गायकवाड त्यांचे दिवंगत पिताश्री हे खासदार राहून चुकले होते आणि इथे काँग्रेसची वोट बँक बऱ्याच प्रमाणात आहे. पण या ठिकाणी दोनदा शिवसेनेचे खासदार म्हणून राहुल शेवाळे यांनी जबाबदारी पार पाडली. राहुल शेवाळे यांच्या संदर्भात असं सांगितलं जातं की जी दलित मुस्लिम जी मतं होती जी पूर्वी काँग्रेसकडे जायची ती त्यांनी आपल्याकडे खेचून आणण्यामध्ये यश मिळवलं, पण तेव्हा ते संयुक्त एक तर varsha gaikwad यांनाच जर तिकीट गेलं असतं तर त्या प्रबळ उमेदवार राहुल शेवाळे यांच्या विरोधात राहिले असते, पण varsha gaikwad यांची तशी पूर्ण तयारी असल्याचं आतापर्यंत दिसत नव्हतं. म्हणजे varsha gaikwad यांना लोकसभेच्या रिंगणामध्ये काँग्रेस उतरवू शकते अशा प्रकारचा प्रचारही फारसा केला गेला नव्हता. varsha gaikwad यांच्यावर आता तरी मुंबई काँग्रेसची जबाबदारी आणि मुंबई काँग्रेसमध्ये गटातटाचं राजकारण आहे, जसं राज्याच्या काँग्रेसमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, खास करून विदर्भाच्या काँग्रेसच्या राजकारणामध्ये अनेक नेत्यांची तोंड ही वेगवेगळ्या दिशेने आपल्याला पाहायला मिळतात, तरी सुद्धा ते कायम सांगत असतात की आम्ही सोबत आहोत. कुठल्याही पक्षातले नेते हे सोबत राहणं हे पक्षाच्या संघटनेसाठी, पक्षाची ताकद वाढवण्यासाठी आणि निवडणुकीमध्ये सुद्धा निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी चांगलीच आहे. पण तसं आपल्याला ना महायुतीमध्ये दिसत आणि ना आपल्याला महाविकास आघाडीमध्ये दिसत. महायुतीमध्ये वेगवेगळ्या पक्षात सुद्धा अशाच पद्धतीनं काही वाद काही जागांवर विकोपाला गेलेले आहेत, तर महाविकास आघाडीमध्ये सुद्धा तेच चित्र दिसतं. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस uddhav thackeray यांचा पक्ष हा एकमेव असा पक्ष आहे ज्यांनी एकाच वेळी सतरा ठिकाणी आपले उमेदवार घोषित केले, जाहीर केले. पण काँग्रेसनी काहीच जागांवर आपले उमेदवार हे घोषित केले आणि यांना सर्वात जास्त कमी जागा मिळणार आहे अशा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकही उमेदवार अजूनपर्यंत जाहीर झालेला नाही. आता दक्षिण मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई या संदर्भात आपण बोलू. ईशान्य मुंबई अशी एक जागा आहे जिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खासदार त्यावेळी जो निवडून आला होता त्यांचं नाव आहे संजय दीना पाटील. संजय दीना पाटील गेले नंतर दोन हजार नऊच्या नंतर हे गेले शिवसेनेमध्ये. शांत स्वभावाचे, मृदू स्वभावाचे आणि लोकांशी लोकांना स्वतःशी जोडून घेण्याचा प्रयत्न करणारे असे ते किरीट सोमय्या यांनी त्यांना हरवलं होतं. पण या ठिकाणी भाजपाचे उमेदवार हे सातत्यानं बदलत गेले. यावेळेला नवा उमेदवार भाजपाने दिला आणि शिवसेने म्हणजे uddhav thackeray गटानं आपली उमेदवारी ईशान्य मुंबईमध्ये जाहीर करून टाकली. या ईशान्य मुंबईमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पवार गटाच्या नेत्यांकडनं त्यांनाच विरोध होत आहे. संजय दीना पाटील यांना विरोध केला जात आहे. त्या संजय दीना पाटील यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांनी सुद्धा पूर्वी राष्ट्रवादीत असताना काम केलेलं आहे, पण ते गेले उद्धव गटात. आता उद्धव गटात गेले, उमेदवारी जाहीर झाली म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पवार गटानं सुद्धा त्यांना तिथे विरोध केला आणि हा विरोध बैठकीमध्ये लक्षात आणून देण्याचा प्रयत्न सुद्धा केला जाणार होता, ते झालं की नाही माहिती नाही, पण ईशान्य मुंबईची जागा सुद्धा त्यामुळे वादग्रस्त ठरली. अमोल कीर्तीकर यांना विरोध केला आहे, जे उत्तर वायव्य मुंबईमधून ज्यांचं तिकीट uddhav thackeray गटानं जाहीर केलं त्या कीर्तीकरांना विरोध केलेला आहे संजय निरुपम, जे काँग्रेसच्या तिकिटावर कधी काळी संसदेत पोहोचले होते. संजय निरुपम यांचा आरोप आहे की ते खिचडी चोर आहे. ईडीनं त्यांच्या विरोधामध्ये अनेकदा समन्स पाठवले, कोरोना काळामध्ये जो खिचडी घोटाळा झाला, ज्यावर भाजपानं अनेकदा आरोपही केले, अशा कीर्तिकरांना uddhav thackeray यांनी तिकीट दिलेलं आहे. आता उद्धव ठाकरे गटाकडे एकमेव व्यक्ती असा होता जो गजानन कीर्तिकरांच्या विरोधात उभा करायचा होता, तो म्हणजे त्यांचे पुत्र अमोल कीर्तिकर. आणि अमोल कीर्तिकर यांना आपल्याच वडिलांच्या विरोधात उभं करून उद्धव ठाकरे गटांना गटाला लोकसभेची जागा जिंकून आणायची होती, पण ते आताच्या घडीला विरोधामुळे किती शक्य होईल हे आता सांगता येणार नाही. कारण उत्तर वायव्य मुंबईमध्ये उत्तर भारतीयांची संख्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि ही संख्या लक्षात घेता जर काँग्रेसच्या उमेदवारांनी अमोल कीर्तिकर यांचा प्रचार केला नाही, जी भूमिका आताच्या घडीला त्यांची दिसते, तर उद्धव ठाकरे गटाला सुद्धा त्याचा फटका बसू शकतो. आता मुंबईमध्ये अशा ज्या चार जागा आहेत, ज्या चार जागांवर जर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काम केलं नाही तर त्याचा फटका हा उद्धव ठाकरे गटाला बसणार, हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही. याचं कारण असं की दक्षिण मुंबईमध्ये काँग्रेसची ताकद आहे, दक्षिण मध्य मुंबईमध्ये सुद्धा काँग्रेसची ताकद आहे, ईशान्य मुंबईमध्ये काँग्रेसची काही प्रमाणात ताकद आहे, कारण गुरुदास कामतांपासून काँग्रेसकडे तो मतदारसंघ एकेकाळी होता, नंतर समीकरण बदलत गेली. आता विषय असा आहे की तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काही अंशी ताकद ठाकरे गटाला त्याचा फटका बसू शकतो. अशा सगळ्या गोष्टी सातत्यानं घडत असल्यामुळे आपल्याला ही गोष्ट ध्यानात घ्यावी लागेल की ज्या काँग्रेस सोबत उद्धव ठाकरे गटाचे अत्यंत संवादाचं नातं होतं नाते होते, त्या नात्यामध्येच आता विरजण पडलाय आणि म्हणून महाविकास आघाडीला ताबडतोब या सगळ्या वादग्रस्त जागांवर सामोपचारानं फैसला करावा लागेल, अन्यथा महाविकास आघाडीला इथे आणि अन्यत्र सुद्धा फटका बसू शकतो. कारण महायुती असो वा mahavikas aghadi, या सगळ्याच युतींमधल्या आघाडींमधल्या घटक पक्षांना एक दिलानं जर काम केलं नाही तर जसा महायुतीमध्ये वाड्यावरून माढ्यावरून वाद विकोपास गेलेला आहे तसाच तो महाविकास आघाडीमध्ये सुद्धा होऊ शकतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आपण जर आमचं channel Max Maharashtra digital news channel हे जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद.